नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धुळे जिल्ह्यातील नांद्रे येथील किसान विद्याप्रसारक मंडळ संचलित अनुदानित प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबा आणि नांद्रे येथील उपकेंद्रातर्फे गोवर रुबेला विशेष लसीकरण मोहीम राबवण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माजी सरपंच अनिल त्र्यंबक पाटील अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमात इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकत असलेल्या 268 विद्यार्थी विद्यार्थिनींना ह्या लसीकरण मोहिमेचा लाभ झाला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या रोहिणी पाटील, नांद्रे येथील सरपंच महेश पाटील, माध्यमिक मुख्याध्यापक ST Patil, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक RM Borse, वैद्यकीय अधिकारी वैशाली परदेशी, विस्तार अधिकारी शेखर शिंदे, डॉक्टर दिनेश मासुरे, सहाय्यक इद्रिस फकीर, आरोग्य सहाय्यक विश्वास जाधव, प्रयोगशाळा तंत्रज्ञ बागुल, आरोग्यसेवक दीपक वाघ, नितीन वेंडाईत, आरोग्यसेवक जगदीश जाधव, आरोग्य सेविका शेवाळे, मिनल आल्हाट, देवका वाघ, गटप्रवर्तक अलका बिरारीस, अंगणवाडी सेविका मनीषा पाटील, आशा पाटील, आशा वर्कर प्रतिभा पाटील, रेखा खैरनार, आश्रमशाळेतील अधीक्षक स्वप्नील पाटील, स्वयंपाकी अलका सोनवणे, सरला भील, भटाबाई आहिरे, स्वाती डांबरे, अधीक्षिका गायत्री देसले, मदतनीस भटू पाटील, पिंटू पाटील, लिपिक अतुल भांबरे, शिक्षिका जागृती भांबरे, सुरेखा वसावे, शिक्षक सचिन पाटील, योगेश भाबड, काशीनाथ चौरे, सचिन बेडसे, उमेश हिरे, मिलिंद महिरे, शिवदास ठाकरे, चेतन पाटील आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर शिक्षक तुषार देवरे यांनी केले. ह्या कार्यक्रमाला उपस्थित सगळ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांसाठी खाऊचे वाटप करण्यात आले. SN न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण काकडे, नांद्रे, जिल्हा धुळे. धन्यवाद.
जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागाच्या माध्यमातून गोवर व रुबेला विशेष लसीकरण मोहीम ही 15 ते 30 सप्टेंबरपर्यंत सुरू आहे पंधरवाड्यात. तर आज आपल्या किसान विद्या प्रसारक मंडळ संचलित अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा नांद्रे येथे गोबर आणि रुबेला या लसीकरणाचं उद्घाटन झालेलं आहे. तर या विषयावर कुसुंबा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली परदेशी मॅडम आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील.
नमस्कार. आज तुम्हाला वाटलं असेल की आज आपल्याला शाळेत काहीतरी इंजेक्शन मिळणार आहे, तर मला वाटलं की बऱ्याच मुलांना भीती असते मनात इंजेक्शनबद्दल. बऱ्याच मुलांना इंजेक्शनबद्दल भीती वाटत असते, पण मी इथे आल्यावर बघितलं, ज्या मुलांनी इंजेक्शन घेतलं ते अगदी उत्साहात, म्हणजे मला इतक्या खणखणीत आवाजात सांगत होते की आम्हाला इंजेक्शन घेताना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. खूप मला ते ऐकून आनंद वाटला. तर आपण आज आपल्या आश्रमशाळेमध्ये जिल्हा परिषद धुळे यांच्यामार्फत आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्येच 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपण विशेष गोवर रुबेला लसीकरण राबवणार आहोत. मागील जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्येच गोवरचे रुग्ण आढळले आणि त्यामुळे आपल्या महाराष्ट्र शासनाने हे लसीकरण राबवण्याविषयी वरूनच तसा GR आलेला आहे. तर आपण आज या आजाराविषयी म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे, काहींना गोवरची लक्षणं त्यांनी स्वतः सुद्धा असतील.
गोवर रुबेला हा आजार खरं म्हणलं तर संसर्गजन्य आजार आहे. म्हणजे काय, एकमेकापासून एकमेकांना होतो हा आजार, म्हणून हा पटकन पसरतो. म्हणून महाराष्ट्र शासनाची विशेष परवानगीने आपण विशेष गोवर रुबेला मोहीम सुरू केलेली आहे आणि ती फक्त आश्रमशाळेपुरतीच मर्यादित आहे. म्हणून तर आपण कोणत्याही मुलांना देत नाही लस. म्हणून तुम्ही सगळे लकी आहात की तुम्हाला ही लस विशेष करून मिळत आहे. त्यानंतर गोवर रुबेला म्हणजे काय, तर याचा सर्वात पहिले 4 ते 5 दिवस अगोदर ताप येतो, नंतर त्याला असे लालसर रॅश पूर्ण अंगावर बॉडीवर येते आपली. गोवर आणि रुबेला हे जरी दोन वेगळे आजार असले पण लक्षणं आणि याचा उपचार सेमच आहे. म्हणून तुम्हाला गोवर झाला की रुबेला झाला हे तुम्हाला समजणारच नाही. जनरली आपण त्याला गोवरच म्हणू शकतो, कारण ते रुबेलाचे विशेष काही वेगळे सिम्पटम नसतात.